जगतगुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज इंदापूरमध्ये आलेली आहे. रिंगणाचा कार्यक्रम आणि त्यानंतर मुक्काम आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रस्थान असा सगळा हा रिंगणाचा वेळ असतो इंदापूरसाठी दिलेला. आणि या ठिकाणी मी गेलेली आहे पालखीत आणि ही रील मी बनवलेली आहे इन्स्टावरती, तुम्ही बघू शकता. त्यानंतर समर्थच्या बाबतीत असं काही घडलं.
मला काय पांडुरंगासारखं भेटणार नाही.
तर कस्तुरबा विद्यालय रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे आणि तिथं हे रिंगण भरतं. तर सगळ्यांची लगबग आहे रिंगणासाठी जाऊन बसायची. पुढे जागा भेटली नाही, आम्ही पाठीमागे प्रेक्षक वर्गामध्ये बसून मस्त एन्जॉय केला आणि छान अशा पालखीचं आम्हाला दर्शन सुद्धा झालं. अनेक खेळ आणि अनेक कार्यक्रम असतात रिंगणामध्ये. सुरुवातीला मनोरा रचला जातो जेव्हा पालखी आतमध्ये येते तेव्हा. त्यानंतर टाळकरी, माळकरी, विनेकरी, भगवा झेंडाधारी, त्याचबरोबर महिला तुळशी डोक्यावरती घेतलेल्या सगळ्या धावत असतात आणि त्यानंतर शेवट रिंगण होतं. या ठिकाणी ही लहानपणाची आठवण जिवंत करण्यासाठी समर्थ बरोबर मी पण खाल्लेलं आहे. तुम्ही काय म्हणता? आमच्या इकडे म्हणतात म्हातारीची केस. तर या ठिकाणी पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन आता पुढे निघाली आहे खरेदीसाठी. खरं तर मी संध्याकाळी आली आहे परत, पण आत्ताच दिवसा हा व्हिडिओ चांगला निघेल म्हणून मी दिवसा एकदा फिरायचं ठरवलं. पण हे फिरणं महागात पडलं, कारण पाय दुखले आणि मग कळलं की अरे वारकरी कसे चालत असतील एवढा सगळा लांबचा प्रवास. रात्रीच फक्त मुक्काम करतात, पहाटे चारला उठतात, पुन्हा आपल्या प्रवासाला निघतात. या ठिकाणी पंगत होती जेवणाची, त्याचा व्हिडिओ मला घेता आला. त्यानंतर मला हे ब्रासलेट आवडलेलं, पण चाळीस रुपये म्हटल्यावरती मी म्हटलं की नको, कारण ऑलरेडी माझ्याकडे खूप कडे आहेत. एखादा व्हिडिओ मी काढेल की बाबा माझ्याकडे काय काय आहे हातामध्ये घालण्यासाठीचं. तर हे सगळं बघत बघत आम्ही निघालोय. खायची दुकानं आहेत. त्यानंतर ह्या पदराच्या संस्कृती आपल्याकडे खरं तर अलिप्त होत चालली आहे. या महिला दिसल्या मला, लहान मुलांची खेळणी आहेत बरीचशी. त्यानंतर आम्ही पुढे निघालेलो आहोत. ह्या जो एरिया आहे हे पाटील हॉस्पिटल आहे, मंगेश पाटील यांचं हॉस्पिटल. तर त्या हॉस्पिटलच्या पुढे गेल्यानंतर शंभर फुटीला आपल्याला जायचं आहे, अर्थातच संविधान चौक म्हणजेच नवीन कचेरी रोड. आणि तिथे गेल्यानंतर पाळणे मोठे मोठे, त्याचबरोबर लहान मुलांसाठीचे वेगवेगळ्या पद्धतीची खेळणी, हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे काका गॉगल घेत होते स्वतःसाठी, त्यांचा व्हिडिओ घेतला. या काकांना नेटवर्क बहुतेक मिळत नव्हतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा पद्धतीची दुकानाची मांडणी चालू आहे, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे की सकाळी खूप जास्त कस्टमर नसतं, जे बाहेरून आलेले आहेत तेच लोक फक्त सकाळचे येतात. संध्याकाळी मात्र पूर्ण इंदापूर गोळा होतं. आणि तुम्हाला सांगावंसं वाटतं की मला भूक लागली होती आणि मग आम्ही पाणीपुरी खाल्ली. ही इंदापूरची सुप्रसिद्ध श्रीनाथ यांची पाणीपुरी आहे. तुम्ही कधी इंदापूरला आला ट्राय करा. हा, त्यांनी कोथिंबीर नाही घातली, चेंगूसपणा केला थोडासा, तर त्याचं वाईट वाटलं. ही डब्बी घेते मी आणि एक छोटीशी बादली पण मी घेतलेली आहे. ती कशासाठी, तर आता गणपती बाप्पांचं आगमन होते, डेकोरेशनसाठी लागणार आहे आणि थीम आपण बसवते यावेळेला काहीतरी नवीन, त्यामुळे मी छोटी छोटी भांडी घेते. रात्रीही मी बरीचशी छोटी भांडी घेतली.
तर हा सगळा परिसर जो आहे हा शंभर फुटी आहे. एरीवारी हा रस्ता बऱ्यापैकी गजबजलेलाच असतो कारण कचेरी आहे म्हणून. पण आज जो रंगीत रस्ता झालेला होता तो या खेळण्यांच्या त्याचबरोबर भांड्यांच्या दुकानांमुळं. आपले वडील काय करतात हे जर कुणी विचारलं तर ह्या पद्धतीचे व्हिडिओ खरं तर आपण सांगू शकतो की बाबा त्यांचं कष्ट खूप मह मोठं असतं आपल्याला वाढवण्यासाठी म्हणा, जगवण्यासाठी. तर ह्या बाहुल्यांसारखी मी पोजही दिली होती, तो व्हिडिओ घेता आला नाही. आणि पुढे आलो आम्ही, खेळणीच खेळणी होती. समर्थला तर वाटायचं की अख्खं खेळण्याचं दुकान घेऊन जावं, आपल्यालाही लहानपणी असंच वाटायचं, पण आता सध्या त्याला काही घेतलेलं नाही आहे. तर हे जम्पिंग जपांग म्हणतात याला, याच्यामध्ये उड्या मारायला. मला तर कळतच नाही हा खेळ काय, नुसत्या उड्या मारायच्या, खाल्लेलं जिरवायचं की काय. मोटू साहेब आहे तिथं गोल गोल फिरवतायत आणि ह्याला बघून खरं तर लहान मुलं बसतात की बाबा मोटू आहे. त्यानंतर मी पुन्हा एकदा इथं एक बकेट लागणार होती मला छोटीशी, ज्याच्यामध्ये आपण सगळं कॅरी करतो. त्यानंतर मी स्टिक घेतले. त्यानंतर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर इथं सगळे छोटी खेळणी आलेली होती त्यावेळेला, कपाट आहेत छोटे छोटे, त्यानंतर टेबल खुर्च्या, मसाल्याचे डब्बेसुद्धा होते. अशा पद्धतीनं संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. पाळणे वगैरे कसे दिसत आहेत तर एकदा बोला बोला पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.